आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विटात कुत्र्यांचा उद्रेक, 40 जणांचा घेतला चावा. khanapur तालुक्यातील विटा नगर परिषदेच्या लापरवाहीमुळे 1 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री 9:30 ते 11 वाजेच्या दरम्यान विवेकानंद नगर येथील नागरिकांवरती व भटके कुत्रे, पाळीव प्राणी यांच्यावरती पिसाळलेल्या कुत्र्याने जीवघेणा हल्ला केला. हल्ली नगरपालिकेमध्ये भटक्या कुत्र्यांचा उद्रेक वाढल्याचे दिसत आहे. या झपाट्याने वाढत असलेल्या कुत्र्यांच्या संख्येबाबत आणि विटा नगरीमध्ये कुत्र्यांच्या होत असलेल्या हल्ल्यांबाबत विटा नगरपालिकेमध्ये लेखी आणि तोंडी सांगून सुद्धा मुख्याधिकारी असो किंवा आरोग्य अधिकारी असो यांनी या घटनेकडे कानाडोळा केलेला आहे. अजून किती व्यक्तींचा चावा घेण्याची वाट बघणार नगरपालिका, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण होतोय. बघूयात नेमका काय प्रकार घडला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
तुम्ही मग म्हणजे काय केलं, म्हणजे तुमची काय परिस्थिती तेव्हा, काय अवस्था होती तुमची?
घरातले सगळे ओरडायला लागले, फरशीने मी मारायला लागलो, पण ती काय लागलं म्हणजे मरणा ते.
बर.
धर मग परत जबडा धरून फास्टून त्याला मारलं मग.
म्हणजे
अंगावर आलं ना माझ्या परत आणखीन.
बर.
पहिल्यांदा काय सोडना ती, फरशी घातल्या पण काय हे होईना.
हा.
मग ती जबडा धरून मी बाजूला गेलो, ते बाजूला गेल्यावर परत माझ्या अंगावर आलं.
बर.
अंगावर आल्यावर डायरेक्ट जबड्यात हात घालून त्याला ते जबडा पडला त्याचा. हा, हाताला लागले की काय.
शेवटी शेवट काय, म्हणजे कसं बाजूला केलं कुत्र्याला?
ते अंगावर आल्यावर त्याला म्हणजे मारलंच ना डायरेक्ट तो म्हणजे हाताने ते जबडाच पाडला त्याचा.
हातानच पडला.
हम्म.
त्यावेळेला आम्ही सगळे धावत आलो इथे.
हा, इथं आलेली की सगळी.
अच्छा.
किती लोकांना चावा घेतला?
तरी 30-35 माणसांनी चावले कुत्र.
माणसं सोडून अजून व्यतिरिक्त कुणाला चावले का?
पाळीव कुत्र्यासनी चावले की.
त्यांची दाद घेतली का कोणी?
नाही घेतले.
आम्ही ह्या गोंधळातच आणि कसं झालं?
आरोग्य अधिकारी वगैरे कोण आलं नाही?
नाही कोणाला.
अजून इथं कोण होतं ते घटनास्थळी त्यावेळी?
रात्री
इथले शेजारी, आमच्या शेजारी पाजारी होती की. हे
रात्री बरेच अधिकाऱ्यांना फोन केले होते इथून, पण कोणत्याही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नव्हता कोणत्याच फोनला. रात्री 11 वाजता जी इथं परिस्थिती झाली ती परिस्थिती जर लाईव्ह बघायला जरी कोण असतं तरी असा अंगाचा एक थरका फुटणारं दृश्य होतं समोर. ज्या आज या राजूने जे दाखवलं ध्येय, त्यांच्या मेसेजची जी मांडी पकडली होती ज्या कुत्र्याने, त्या कुत्र्यानं अक्षरशः एवढं त्याला वर्ण मारत होती, दगडा विटा घालत होती, पण ते सोडत नव्हतं. त्यानं शेवट त्याच्या जबड्यात हात घालून त्याचा जबडा पूर्णपणे फाडला आणि त्या कुत्र्याला बाजूला केलेला आहे.
मग एवढं जर होत असेल आणि प्रशासन असं जर जागं नसेल तर ह्याला काय करायचं? सर्वसामान्य जनतेचा हा प्रश्न आहे ना. आणि कमीत कमी 40 लोकांना हे कुत्रं चावलेलं आहे. शेजारी आता बाजूला बांधून ठेवलेले म्हणजे पाळीव कुत्री त्यांचा सुद्धा चावा घेतलेला आहे आणि शिवाय भटक्या कुत्र्यांना भरपूर चावलेला आहे ते. आता ही भटक्या कुत्र्यांना चावलेला आहे, या भटक्या कुत्र्यांचं नियोजन काय करायचं? कारण का त्यांना उद्या परत ना पिसळल्यानंतर पुढचा प्रकार काहीतरी वेगळा घडू नये. आजपर्यंत विट्यात अशी कधीच घटना घडलेली नाही की एवढ्या लोकांना एकाच कुत्र्यानं बाईट करणं. एवढा रात्री असा म्हणजे एकदम असा थरारक एकदम असा सीन होता, पिक्चरला शोभावा असं दृश्य होतं ते.
अतिशय दुर्दैवी घटना आहे. आमचा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला व्यक्ती रात्री येऊन कुत्रं चावते. प्रशासनानं याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे आहे. प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही उद्या नगरसेवक मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव घालू. कितीतरी वेळा आम्ही यांना सांगितले, आमच्याकडे पत्र आहे. हे पत्र आम्ही सर्व नगरसेवक अविनाश नाना यांनी पत्र 11 ऑक्टोबर रोजी दिलेलं आहे. दुसरं पत्र आहे 20/12/2024 ला 27 डिसेंबर पत्र दिलंय. हे पत्र आहे यशवंत दिलंय. प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे आहे. नसेल तर प्रशासन हे जड झाल्याशिवाय राहणार नाही. हा प्रसंग 30 ते 35 लोकांना कुत्र्याने चावलेला आहे. त्याची दखल प्रशासन लवकरात लवकर घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. नसेल तर उद्या येणाऱ्या काळात आम्ही प्रशासनाला जाब विचारसूट राहणार नाही. प्रशासन सुस्तावलेलं आहे, निढळ झालेलं प्रशासन. नगरसेवक नाहीत म्हणून असं तुम्ही गैरफायदा घेऊ नका. लवकरात लवकर याच्यावरती उपाय करावा ही आमची विनंती आहे प्रशासनाला.
विवेकानंद नगरमध्ये जी कुत्र्यानं चावण्याची जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये 40 लोकांना कुत्र्यांनी बाईट केलेलं आहे व काही लोक त्यातली गंभीररित्या जखमी आहेत. काही लोक ही उपचार घेण्याकरता ज्यावेळी रुग्णालयात गेली त्यावेळी त्या ठिकाणी फक्त 10च इंजेक्शनचा साठा फक्त उपलब्ध होता आणि बाकीच्या लोकांना सांगलीला पाठवावं लागलं. प्रशासनाची खरं तर जबाबदारी राहते. आपण तसं पाहिलं तर विट्यामध्ये आरोग्य यंत्रणेचा अतिशय बोजवारा वाजलाय. गेल्या कित्येक महिन्यापासून विट्याची अवस्था जर बघितली तर ठिकठिकाणी कचरा फार मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. हॉटेलचा कचरा रस्त्यावर पडलेला असतो आणि पूर्वी ज्या पद्धतीनं विट्यामध्ये आरोग्य यंत्रणेचं काम चालू होतं, स्वच्छतेचं काम चालू होतं, अत्यंत विदारक परिस्थिती विट्यामध्ये सध्या दिसत आहे व ही अक्षम्य चूक प्रशासनाकडून होत आहे. हे या गोष्टीचा आम्हाला फार वाईट वाटतं की विट्याची ही अवस्था ही केवळ आणि केवळ विट्यामध्ये सध्या प्रशासक असल्यामुळं आहे की काय, हा सगळ्या विटेकरांना आता प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय आणि लवकरात लवकर ह्याचा कुठेतरी निर्णय व्हावा व विट्यामध्ये लवकरात लवकर ह्या गोष्टी मार्गी लागाव्यात असं सर्व विटेकरांना वाटतं.
अत्यंत दुर्दैव, तशी पाहता निंदनीय गोष्ट आहे ही व आरोग्य यंत्रणेनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन बऱ्याच गोष्टींचा सुधारणा केल्या पाहिजेत. आम्ही या ठिकाणी आमच्या मित्र राजूकडं आत्ता चौकशी करायला आल्यानंतर सर्व गोष्टी त्यांच्याकडून विचारून घेतल्या. त्या ठिकाणी आम्हाला समजल्यानंतर आम्ही आमचे नेते माननीय वैभवदादा पाटील यांना फोन करून सदर गोष्टीची कल्पना दिली. त्याप्रमाणे दादांनी DHO ना फोन करून सदर इंजेक्शनचा साठा विटा येथे त्वरित उपलब्ध करून देण्यासंदर्भात बोलणं झालेलं आहे व ते त्वरित उपलब्ध करून देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रशासनानं सजग होऊन या गोष्टी त्वरित मार्गी लावाव्यात हीच आमची या क्षणी विनंती आहे. त्या संदर्भात आम्ही नक्की उद्या प्रशासनाकडं आम्ही निवेदन देऊ व त्या संदर्भात निषेध आमचा व्यक्त करू. धन्यवाद.
एकूण टोटल रात्री किती माणसांच्या वरती हमला झालेला आहे कुत्र्याचा?
एक रात्री एकूण 40 लोकांवरती हल्ला झालेला आहे. त्याचबरोबर पाळीव, त्याचबरोबर भटके कुत्रे यांच्यावर देखील फार मोठ्या प्रमाणात हल्ला झालेला दिसतोय. त्या संदर्भात देखील प्रशासनानं त्वरित कार्यवाही करणं आवश्यक आहे, अन्यथा हे किती लोकांना पुढे जाऊन चावा घेतील हे आपण सांगू शकत नाही. आपण गेल्या 8 दिवसात, 15 दिवसात म्हणूया आपण बघतोय खरोखर आपल्या शासकीय विश्रामगृहात झालेली घटना असेल विषबाधेची किंवा आजचा आता हे कालचा प्रकार, हे अतिशय गंभीर आहेत. त्यामुळे प्रशासनानं खरोखर गांभीर्यानं हा प्रकार घेऊन विषय मार्गी लावावे. धन्यवाद.
काल संध्याकाळपासून रात्री 11:30 पर्यंत विटे शहरातील विवेकानंद नगर जो भाग आहे आणि कराड रस्ता जो संपूर्ण परिसर आहे तो एक वेगळ्या घटनेनं म्हणजे म्हणजे त्रास इतका व्हाल असं कधी वाटलं नव्हतं, असा त्रास या विटेकर नागरिकांना झालेला आहे. काल पिसाळलेलं एक कुत्रं, जे भटकं कुत्रं असेल ते वेगवेगळ्या लोकांना चावा घेत फिरत होतं आणि तो इतका तीव्र चावा होता की त्या चाव्यामुळं किंवा त्याच्या हल्ल्यामुळं अनेक लोक जखमी झालेले आहेत. आणि जर आपण एक गोष्ट विचार केली, विटे शहरामध्ये जे लोक ह्या भटके कुत्रे असतील किंवा त्या पद्धतीचे जानवर असतील त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची जी प्रशासनाची नगरपालिकेची जी जबाबदारी होती ती या ठिकाणी पूर्णतः त्यांनी या ठिकाणी झटकले असं माझं किंवा आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मत आहे. कारण 11 ऑक्टोबर 2024 ला माननीय वैभवदादांच्या मार्गदर्शनात आणि नगराध्यक्ष सौ प्रतिभाताई पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही एक पत्र दिलेलं होतं. मुख्याधिकारी असतील आणि या नगरीचे जे प्रशासन अधिकारी आहेत शिवसाहेब यांना आपण एक पत्र दिलेलं होतं की भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे, तो शहरभर झुंडीने वावरत असून तो नागरिकांच्यावर हल्ला करण्याची जास्त दाट शक्यता आहे आणि त्यामध्ये नागरिक जखमी होऊ शकतात. त्या पद्धतीचं पत्र दिल्यानंतर नगरपालिकेकडून किंवा त्या प्रशासनाकडून कुठलाही यात बंदोबस्त झालेला नाही. गेले कित्येक दिवस झालं आरोग्याच्या तक्रारी अनेक पदाधिकारी या ठिकाणी मांडत आहेत, परंतु त्या तक्रारीची दाद न घेता केवळ लाव लिजाव करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे अन्न बाहेर पडलं जातं, कचरा, ओला कचरा, जे अन्न आहे, नासाड्या झालेलं अन्न असेल, हॉटेलचं अन्न असेल, काही कटिंग केलेल्या जनावर म्हणजे कोंबड्या असतील किंवा बोकडाचं मटणाचं जे काही अवयव असतील ते रस्त्याला विखुरलेले असतात. त्यामुळे कुत्र्यांचा प्रचंड वावर झालेला आहे. नागरिकांनी वेगवेगळ्या ठिकाणांना निवेदनं दिलेत, परंतु त्याच्यावर कुठलं कारवाई न झाल्यामुळं आजचा हा प्रकार झालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही माजी उपनगराध्यक्ष माननीय धावेर बापू शेतोळे, तसेच गजानन निकम असतील, डॉक्टर पवार असतील, माधव रोकडे असतील, आमचे वैद्यकीय सेलचे अध्यक्ष कुलदीप असतील, भगवानराव आमचे शहर अध्यक्ष आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राजूभाऊंच्या घरी या ठिकाणी आम्ही आलो, त्यांची विचारपूस केली असता आम्हाला ही खूपच म्हणजे दुःखदायक असं आम्हाला त्यांच्यातलं चित्र दिसल्यामुळं आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि आमची व्यथा, आज रविवार आहे, आज कुठलाही अधिकारी जागेवर नाही, कुठलाही अधिकारी या ठिकाणी बघायला आलेला नाही ना विचारपूस करायला आलेला. RH मध्ये ज्यावेळेला हे गेले त्यावेळेला यांना काही लोकांना इंजेक्शन केली. त्या डॉक्टरांचं मत आहे की खूप लोकांना जास्त गंभीर दुखापत त्या कुत्र्यानं केलेली आहे आणि ही दुखापत त्यांना जीवाशी खेळण्यात इतपत आहे. आता काही त्या लोकांना इंजेक्शन या ठिकाणी दिली, पण एवढा रॅबीज इंजेक्शनचा जो साठा आहे तो फार अल्प मिळतो. त्यामुळं इतर लोकांना त्यांनी सांगलीला जायला सांगितलं ना, त्या लोकांना सांगलीला जायची व्यवस्था होती ना कुठली त्यांची ट्रीटमेंट करण्यासाठीची कुठलीही शासकीय योजना व्यवस्था नव्हती. त्यामुळे आम्हाला इतकं त्रास होतोय की आम्ही आज या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं
तुम्ही आता पुढं पुढं काय ऍक्शन घेणार तुमची काय भूमिका?
पुढे ऍक्शन म्हणजे आम्ही आता नगरपालिकेला उद्या, आता अधिकारीच नाहीत, आम्ही आजच नगरपालिकेत जायचं नियोजन केले, पण अधिकारीच जाग्यावर नाहीत ना, आरोग्य अधिकारी असू दे नाहीतर मुख्याधिकारी असू दे, प्रांत साहेब असू दे, कोणच नाही आहेत. आम्ही आता जायचं कुठं? आम्ही सुद्धा कुणाकडे जायचं?
उद्या काय भूमिका असणार तुमची?
उद्या आम्ही सगळे आमचे पदाधिकारी आम्ही नगरपालिकेत या संबंधित आम्ही तीव्र या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.